नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. दिनांक 20/11/2024 रोजी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आम्ही इतर गावाचे दौरे केले असता हिरेगाव येथे काही लोकांना बातचीत करते वेळेस आणि इस्लापूर येथे VVPAT machine बंद झाल्यामुळे काय समस्या निर्माण झाल्या ते समोर पाहू.
सर, आता जे काही अपंग असे आहेत की त्यांना यत्रोक व्हीलचेअरवर बी बसा येत नाही आणि त्याला बाजूतूनही उठा येत नाही, तर अशासाठी तुम्ही घर जाऊन वोटिंग घेणार की त्याला इथं बूथवरच यावं लागेल?
सर, तसं दिले होते आम्हाला. ज्याला खाटावर पडलेले आहेत त्याचं पोस्टल मतदानासाठी तिथपर्यंत बॅलेट देण्यासाठी उपयुक्त होतं. पण ह्यांनी स्वतः मी त्यांच्या घरी गेलो असतो, शहानिशा केली, आम्ही स्वतः मतदान केंद्रावर मतदान करू इच्छितो असं म्हणून त्यांनी स्वतः लेखी लिहून दिलेली आहे. मी तसं त्यांना तहसीलदाराला कळवलेली आहे.
बरं बरं लेखी स्वरूपात किती लोकांना मतदार?
असे आमचे अपंग 6 लोक आहेत.
हां हां
6 पैकी खरे तर 2च आहेत.
हां हां
म्हणजे असे जे पायानं 2 आहेत, आता संतोष खंडू मिराशी घरी गेले, त्या मुलाला येता येत नाही.
हो.
पण त्यांच्या आई वडिलांना म्हणलं सर मी आणतो, व्हीलचेअर आहे, तिथपर्यंत मतदान करू इच्छितो म्हणून म्हटलं. त्यांनी सरळ त्यांनी सकारात्मक भूमिका त्यांनी दिलेली आहे. तर मी इथपर्यंत येऊ करू शकतो, इथे व्हीलचेअर असल्यामुळे ते येऊ शकतो म्हणून म्हटले त्यांनी.
हो, त्यांनी म्हणले ते गोष्ट बरोबर आहे, परंतु मी जेव्हा आता प्रत्यक्षात मी त्यांची वस्तुस्थिती पाहायला गेलो होतो तेव्हा त्या मुलाला ॲक्च्युअली बसते वेळेस आहे की नाही घसरू शकते किंवा पडू शकते अशी त्यांच्या आई वडिलांच्या मनामध्ये भीती आहे.
बरोबर. बरोबर आहे.
तर त्याच्यामुळं मग जे की तुम्ही जाणार का असं म्हणाल वोट त्याचं हे घेण्यासाठी?
मग मी तिथपर्यंत जाऊन त्याला
तिथं नाही, म्हणजे वोट मत घेण्यासाठी तिथं काही मशीन वगैरे वॅलेट किंवा काय जे लिपापा वगैरे
असं सर आता त्यांनी लेखी स्वरूपात लिहून दिले होते की मला आम्ही सर बुथावर येऊन मतदान करू इच्छितो म्हणून त्यांनी लेखी आई वडिलांनी दिली सर.
दिली का? बरं, संमती दिल्यामुळं का?
संमती दिली आहे. मी तसं कळवले. मी समजा त्यांना असं म्हणलं फॉर्म भरू का तुम्हाला, असं फॉर्म नाही सर, म्हणजे आम्ही येऊ शकतो. मागच्या वेळेस लोकसभेला सुद्धा असंच आणून त्यांनी मतदान केलं आहे स्वतः. आणि ते जेवढे अपंग लोकांचे तेवढे मतदार यादीमध्ये नाव आणण्याचा मी प्रयत्न 100% केलेला आहे.
बरं, चला ठीक आहे, अपंग चला. आणि दुसरा पार्ट काय, वयोवृद्ध जे लोक आहेत समजा 65 हां 85 म्हणा जे काय समजा त्याच्या वरचे त्यांना बाजूतून उठता येत नाही आणि त्यांना चला येत नाही, त्याच्यासाठी काही त्यांचं काही
85 प्लसचे. आहे सर. तसंच ह्यांच्यासारखं अपंगासारखं त्यांना सुद्धा वोटिंग करण्याचा फॉर्म भरायचा आहे 17 नंबरचा.
बरं.
ते फॉर्म भरून तिथं त्यांना द्यायचं होतं. असे कोणी 85 प्लस इथपर्यंत तिथं खाटावरून समजा येऊ शकत नाही असे कोणी व्यक्ती नाहीत, मतदान करू इच्छितात असे मतदानचे लोक आहे समजा, त्यांची सर्व माहिती ते वर कळवलेली आहे.
बरं, चला ठीक आहे, काय हरकत
तर 2च व्यक्ती आहेत, हे एक आणि संतोष खंडू मिराशी, हे 2 व्यक्ती आहेत. त्यांच्या घरपोच जाऊन मी मतदान करू इच्छितो समजा त्यांना आणू येतो. आता व्हीलचेअर मी लगेच घेऊन जात आहे.
गाव कोणतं होय? गाव कोणतं होय? इस्लापूर होय का? या विधानसभेच्या निवडणुका चालू आता आहे ना, वोटिंग केल्या का तुम्ही? काय वोटिंग करते वेळी काय अडचणी वगैरे काय भासल्या का?
अडचणी काही आल्या का तिथं?
नाही, काय आलं नाही.
पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे का? हा?
नाही. नाही.
हा?
नाही.
पिण्याच्या पाण्याची नाही का? बरं, आणि आरोग्यासाठी तिथं सुविधा वगैरे आहे का? हा, आरोग्याची आहे समजा. बरं, आणि काय जे अपंग वगैरे जे आहे समजा वर्ग येणारा समजा, त्याच्यासाठी व्हीलचेअर वगैरे अशा काही फॅसिलिटी आहे का? एक आहे का? बरं, काय अडचण वगैरे, कॅमेरे वगैरे, म्हणजे काय तुम्हाला वोटिंग करते वेळी काही अडचण वगैरे? हा, तसं काय आली नाही ना? वोटिंग केलं एकदम नंबर एक. करते वेळेस काय अडचणी वगैरे?
नाही, नाही.
नाव काय तुमचं?
नामदेव गणपत
तुमचं नाव काय? काय वोटिंग केले का? दाखवा बरं निशाणी. केले का? लागले का? शाई लागली का?
हो.
काय अडचणी वगैरे काय भासली का?
नाही, नाही.
बरं, इथे काय रोगी ते मॅडम हातात तुमचं आरोग्य खात्यातले? हा, काय बीपी वगैरे कोणा काय शुगर वगैरे काय गोळ्या झाल्या तर त्यांनी देतात का?
नाही.
त्यांनी देणार राहतं म्हणा तिथं, माहिती आहे की नाही तुम्हाला?
हो.
आता आम्हाला विचारलं तर आम्ही सांगतो ना.
बरं, बरं, बरं. नाही, तेव्हा ते काय ड्रेसमध्ये हाता का तिथं मॅडम बसून?
आता हो, मग त्याने सांगलं, काय झालं तुम्हाला बिमारी तर.
आता सगळे तपासत बसले, इलेक्शन कसं होईल?
इलेक्शन कसं आहे? हा, बरं बरं, राईट झालं ना हो? ओके.
पडलं असेल बा
जय भीम दादा. कुठं चालले साहेब?
सर, मतदानाला चाललो.
मतदान चालले का आता लगेच? बरं, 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 बरं. करून या मग. हा?
सर, हो सर. आल्यानंतर परत.
बरोबर, हे गाव कोणतं आहे? इरेगाव आहे. आज निवडणुकीचा दिवस आहे, बरोबर आहे? सर्व नऊ तरुण पोरं हे वोटिंग करणार ना? काय अडचणी वगैरे तुम्हाला भासत आहे का?
अडचणी बघा यांच्यात आता अपंग लोकांच्यासाठी.
हां, अपंग लोकांसाठी काय?
आता चेअर वगैरे यांनी सुविधा करायला पाहिजे होती.
करायला पाहिजेत होते, आहे की नाही? तर त्यांनी तर म्हणाले की आहे म्हणाले कोणीकडे, तर दुसरीकडे आहे म्हणाले.
तर ते त्यांना माहिती आहे, आता ग्रामपंचायत त्यांची करायला पाहिजे होती सोय. आता येण्या जाण्यासाठी न्यायला कोणी माणसं वगैरे राहिलेली असतील त्यांना आणायला.
हां. हां, आणि बरं, मी काय म्हणालो, जे वयस्कर, वयोवृद्ध आहेत, म्हणजे 80-90च्या वरचे असे जे लोक आहेत समजा, जे बाजूमध्ये आहेत समजा झोपून वगैरे, तर ते कोणी त्यांची जे वोटिंग करण्यासाठी ते अधिकारी वर्ग वगैरे घरी वगैरे आले होते का कोणी समजा?
नाही समजा.
तसं काही नाही झालं आहे की नाही? मग जे आहेत समजा 80, 90, 100वाले, जे एज बारवाले, त्यांनी वोटिंग करायला की नाही?
आणखी आलीच नाही कोणी.
कोणी आले नाही? असे आहेत का तुमच्या घरचे आजोबा, आजी?
आहेत ना, आता माझे आजोबा आहेत.
किती वर्ष वय झालं?
झालं असेल 70च्या आसपास तो.
हां, त्याला यायला अडचण वगैरे आहे का?
त्यांना येता येत नाही, त्यांना कसं आणा?
येता येत नाही आहे की नाही? त्याला या येत नाही की नाही? त्याच्यामुळं मग आता त्याचं व्यवस्था नाही केली सरकारनं, आहे की नाही? नाही केली आहे की नाही? बरं, त्यांनी यावं अशी तुमची अपेक्षा आहे कोणीतरी, आहे की नाही? कारण त्याला आणणं तुमच्यानं होत नाही, आहे की नाही?
नाही, नाही.
अधिकारी जर आले समजा, नाही आले समजा, तर वोटिंग वगैरे करणार की नाही करणार? करणार नाही, आहे की नाही?
त्याला चालताच येत नाही म्हणून ते घरीच बसलेले आहेत आता.
घरीच बसलेले आहेत, आहे की नाही?
त्याला घरी येऊन तरी करावं, नाही तर इथून घेऊन जाण्याची सोय करावं.
बरं, बरं, बरं.
हा. तर त्याने वोटिंग करतील.
हां.
नाही तर वोटिंग करू शकणार नाही.
बरं, बरं. असे आजोबा किती आहेत? आजोबा म्हणा किंवा महिला म्हणा, असे आहेत का? चार पाच वगैरे आहेत, आहे की नाही?
नाही तर त्याला नेण्याची सुविधा तरी कमीत कमी येऊन घेऊन जावं, वोटिंग करून घ्यावं.
बरं बरं. काय काय समस्या काय आली?
समस्या काहीच नाही. काय होय?
मशीन बिघडली.
सांगा.
मशीन बिघडली म्हणून.
मशीन बिघडली का? बरं.
मशीन का कुछ प्रॉब्लम आ रहा है, बहुत देर से पब्लिक रुकी हुई है इधर।
हाँ.
तो यहाँ पर उनका काम है ना कि भाई डबल मशीन रखना चाहिए, कुछ करना चाहिए ना.
हाँ.
इतने लेडीज, इतने लोग यहाँ से कितने देर से परेशान हो रहे हैं.
हाँ.
सब पब्लिक देखो बेचैन है.
7-8 बजते
टाइम हो रहा है.
हाँ.
और ये क्या है, हमारे दो वार्ड होने की वजह से क्या है, यहाँ पर पब्लिक ज़्यादा है.
हाँ.
इसी एतबार से हम सोच
कैसा कर
हाँ.
पब्लिक यहाँ पर चाय के लिए, पानी के लिए कब से आ चुके हैं. शाम का टाइम हो रहा है.
हाँ हाँ.
अब लेडीज को कितना टाइम लगेगा? अब उनका काम है कि अर्जेंट से अर्जेंट जो है सो अपना वर्क को, इलेक्शन जो है सो चालू करना चाहिए.
बरोबर.
गैरसोय टाळा.
प्रॉब्लम अपने के अंदर का नहीं मालूम, लेकिन कैसा है, जैसा एक मशीन जो है सो बंद होती है, दूसरा लगाना चाहिए ना. पहले तो टाइम हो चुका ना पब्लिक को. यहाँ पर पब्लिक कब तक रुकेगी?
हाँ, पब्लिक कब तक रुकेगी, है ना? ठीक है साहब को मैं बात करूँगा.
दोबारा के वापस.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं होतं आणि विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या होत्या आणि वोटर हा आपापल्या हक्क बजावताना आपापल्या बूथवर जाऊन मतदान करून आला आणि आपली जेव्हा प्रतिक्रिया दिल्या, कसल्याही प्रकारे काही समस्या न आल्यामुळं मतदान करणारा नागरिक हा आपला हक्काचं मत दिला. त्यानंतर इस्लापूरमध्ये 4 वाजता जे की VVPAT machine हे इररच्या कारणामुळे बिघडल्यामुळे येथील मतदान करणारा नागरिक वर्ग हा अर्धा ते 1 घंटा तिथे थांबलेला होता आणि त्यानंतर <clears throat> वरिष्ठ अधिकारी वर्गाने ती मशीन बदलून नवीन मशीन तिथं लावण्यात आली आणि त्यानंतर मतदान करणारा नागरिक हा मतदान करून आपली उमेदवाराला वोट दिला आणि त्यानंतर तो समाधानी झाला. अशा प्रकारे किनवट तालुका माहूरमध्ये ही एकच समस्या VVPATची आली असं आम्हाला समजलं आणि खरोखरच अशा समस्या मशीनमध्ये म्हणा काही ना काही येत असतात, परंतु मतदान वर्गही हा धीर घेऊन इस्लापूरचा शांततेच्या मार्गाने कसल्याही प्रकारचे कलह किंवा ओरडाओरडी हे न करता शांततेच्याच मार्गाने मतदान करून आपले हक्क बजावला. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.